अक्षय कुमारचे 4 वर्षात 12 पिक्चर आले आणि त्यातले 9 पिक्चर फ्लॉप झाले, तर इनमीन 3 कसेबसे हिट झाले. आता अक्षयचा kesari chapter 2 येतोय, त्यामुळे अक्षयवर प्रेशर आहे. एकीकडे करिअर पणाला लागलं तर दुसरीकडे केसरीचं बजेट 100 कोटींचं आहे. आता kesari chapter 2 चालेल की नाही हे पाहूच, पण अक्षय कुमारचे मागचे 12 पैकी 9 पिक्चर फ्लॉप कसे झाले? सतत फ्लॉप होणारा akshay kumar आता बोर करतोय का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला कळेलच. 2020 मध्ये कोविडमुळे थिएटर बंद होते. जेव्हा थिएटर उघडले तेव्हा रिलीज होणारा अक्षय कुमारचा पहिला पिक्चर होता बेल बॉटम. या पिक्चरचं बजेट 150 कोटींच्या आसपास सांगितलं गेलं होतं, पण बेल बॉटमने भारतात 30 कोटी आणि बाकी देशांमध्ये 20 कोटीची कमाई करत कसाबसा 50 कोटींचा आकडा गाठला. त्यामुळे चांगलं बजेट आणि तगडे कलाकार असूनही बेल बॉटम फ्लॉप मानला गेला. यानंतर वर्षभरापासून पेंडिंग असलेला सूर्यवंशी रिलीज झाला, जो सुपरहिट राहिला. लॉकडाऊनमधली मास ॲक्शनची लोकांची भूक यानं मिटवली. यानंतर त्याचा अतरंगी रे आला, जो OTTवर रिलीज झाला होता, पण त्यालाही जास्त व्ह्युअरशिप मिळाली नाही आणि तोही गाजला नाही, त्यामुळे फ्लॉप राहिला. यानंतर मार्च 2022मध्ये 150 कोटींचं बजेट असणारा बच्चन पांडे आला, पण त्यानं फक्त 50 कोटींची कमाई केली, यामुळे तोही फ्लॉप झाला. पुढे 2022च्या जूनमध्ये यशराज फिल्म्सचा बिग बजेट सिनेमा सम्राट पृथ्वीराज आला. त्याचं बजेट 200 कोटींचं होतं, पण त्याने कमाई फक्त 68 कोटींची केली आणि तो सुपर फ्लॉप झाला. यानंतर 70 कोटींचं बजेट असणारा रक्षाबंधन आला, पण तो आपली जादू बॉक्स ऑफिसवर दाखवू शकला नाही. त्यानं 44 कोटींची कमाई केली, तरीही तो फ्लॉप ठरला. पुढे त्याचा राम सेतू आला, ज्याची हवा चांगली होती, पण 150 कोटींच्या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर 72 कोटींचा गल्ला जमवला आणि तोही फ्लॉप झाला. मग इम्रान हाशमीसोबत त्याचा सेल्फी आला. त्याचंही बजेट तगडं होतं, 100 कोटींचं, पण त्यानेही फक्त 20 कोटी रुपये कमावले आणि सुपर फ्लॉप झाला. त्यानंतर ओमाय गॉड आला, ज्याचं बजेट 50 कोटींचं होतं, पण त्याने तगडी कमाई करत 150 कोटींचा आकडा गाठला. यानंतरच्या मिशन राणीगंज या 130 कोटींच्या सिनेमानं फक्त 30 कोटी कमावून आपला गाशा गुंडाळला. टायगर श्रॉफसोबत त्याचा bade miyan chote miyan आला. या पिक्चरचं बजेट किती होतं माहितीये का? 350 कोटी आणि यांनी कमाई केली फक्त 60 कोटींची. यानंतर आला मल्टी स्टारर पिक्चर खेल खेल में, जो होता 100 कोटींचा, पण कमाई त्याने 57 कोटींची केली आणि फ्लॉप झाला. त्यानंतर सरफिरा, ज्याचं बजेट 100 कोटींचं होतं, कमाई 21 कोटींची. आणि आत्ता जानेवारीमध्ये आलेला स्काय फोर्स, जो बऱ्यापैकी चाललाय. 100 कोटींच्या या पिक्चरने 130 कोटी रुपयांची कमाई केली. आणि आता येतोय तो kesari chapter 2. म्हणजे मधल्या काळात अक्षयचा पिक्चर म्हणजे फुल पैसा वसूल असं समीकरण झालं असताना त्याच्यावर ही वेळ आली कशी? तर अक्षयच्या डाऊनफॉलचं कारण पाहायला गेलं तर काही कारणं समोर येतात. यातलं पहिलं कारण म्हणजे त्याच्या सिनेमातून मिळणारे देशभक्तीचे डोस. त्याने मनोज कुमारांसारखा जॉनर पकडला आणि तो त्याच बाजाचे पिक्चर करायला लागला. आता यात काही वाईट आहे का? नाही. तर त्याने या विषयाचा इतका भडीमार केला की प्रेक्षक त्याला कंटाळले आणि त्याची व्ह्युअरशिप कमी झाली. दुसरं कारण म्हणजे कोविड-19 नंतर बदललेली लोकांची आवड. कोविडमध्ये लोकांनी जगभरातला भारी कंटेंट कन्झ्युम केला, त्यामुळे त्यांना बॉलिवूडच्या त्याच जुन्या स्टोरीजमध्ये इंटरेस्ट राहिला नाही. स्टोरीजच्या बाबतीत अक्षयने केलेले पिक्चर हे नव्या टाईपच्या स्टोरीमध्ये कमी पडले असं दिसून येतं. त्याचा तोच तोचपणा जाणवत राहिला आणि प्रेक्षक कंटाळले. तिसरं कारण म्हणजे जास्त पिक्चर करणं. akshay kumar कुठल्याही सिनेमाचं शूट फक्त 30 दिवसात पूर्ण करण्याची अट ठेवतो आणि मगच काम करतो. यामुळे त्याचे एका पाठोपाठ एक पिक्चर रिलीज होतात आणि यामुळे तो सतत प्रेक्षकांना दिसत राहतो. पण त्याच्या याच सवयीमुळे लोक त्याला कंटाळलेत असं दिसून येतंय.
या उलट आमिर, शाहरुख, सलमानचं उदाहरण घेतलं तर त्यांचा वर्षातून किंवा 2 वर्षातून एखादाच पिक्चर येतो आणि चालतो. पण अक्षय इतक्या वेळा प्रेक्षकांसमोर येतो की लोक त्याला कंटाळतात आणि त्यामुळेही त्याचा डाऊनफॉल होतो. 2010 पासून तिन्ही खानांनी 41 सिनेमे केले तर त्याने एकट्याने 44 सिनेमे केले. त्याने कमी आणि निवडक काम केलं तर त्याला फायदा नक्कीच होऊ शकतो. चौथं कारण म्हणजे बॉक्स ऑफिसचं बदललेलं गणित. सध्या लोकांना थिएटरवर आणण्यासाठी RRR, Pushpa, KGF असे साऊथचे पिक्चर कारणीभूत ठरले, कारण लोकांना आता सगळे पिक्चर OTTवर सहज भेटतात. त्यामुळे लार्जर देन लाईफ असं काही असेल तरच थिएटरला जाऊ असं गणित लावताना लोक दिसतात. त्यामुळे आजकाल प्रेक्षकांना साधारण किंवा त्याच त्याच पद्धतीच्या स्टोरीज असलेले सिनेमे आवडत नाहीयेत. पाचवं कारण म्हणजे सिनेमाचा रिमेक करणं. akshay kumar हा रिमेक करण्यावर भर जास्त देतो. 10 वर्षांआधी रिमेक करणं कॉमन गोष्ट होती, पण आता 5Gच्या काळात लोक मल्याळम सिनेमाही सबटायटलवर पाहून काढतात. यामुळे लोक तेच तेच सिनेमे थिएटरमध्ये पाहायला टाळतात. शिवाय बायोपिकच्या बाबतीतही त्याचा अतिरेक दिसून येतो. त्यामुळे इंटरनेटवर अक्षय कायम ट्रोलही होताना दिसतो. इंटरनेटवर सतत अक्षय याचा बायोपिक करणार, त्याचा बायोपिक करणार अशी चर्चा केली जाते. ताजं उदाहरण द्यायचं झालं तर सुनीता विल्यम पृथ्वीवर परत आली तेव्हा तिच्या बायोपिकमध्येही अक्षयच असेल असे मीम बनवले गेले. आता त्याचा जालियनवाला बाग हत्याकांडावर आधारित kesari chapter 2 हा रिलीज होतोय. त्याच्या डाऊनफॉलची ही कारणं पाहिली तर सगळं गणित लक्षात येतं. जर यात त्याने काही बदल केलाच तर आपल्याला आपला जुना खिलाडी परत दिसू शकतो. आता त्याचा जालियनवाला बाग हत्याकांडावर आधारित kesari chapter 2 हा रिलीज होतोय. यावर्षी तो तोच कित्ता गिरवताना दिसतोय, कारण यावर्षी त्याचे स्काय फोर्स आणि केसरी व्यतिरिक्त welcome to jungle, jolly LLB 3, Housefull 5 असे पिक्चर येणार आहेत. यातले आता किती चालतात आणि किती पडतात हे आल्यावरच कळेल. त्याचा स्टारडम संपलाय अशातला भाग नाहीये, पण त्याने जर काही गोष्टी टाळल्या तर तो नक्कीच पुन्हा बॉक्स ऑफिसवर राज्य करताना दिसू शकतो. तुम्ही akshay kumarचे फॅन असाल तर ऑफेंड होऊ नका, पण kesari chapter 2 चालेल का आणि तुम्ही kesari chapter 2 पाहणार का हे आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.